खासदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट येथील आपल्या गावभेट दौऱ्यात विविध गावांना भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अधिकारी वर्गास काही सूचनाही केल्या.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट तालुक्यातील निमगाव, हत्तीकणबस, चिक्केहळ्ळी, सलगर या गावांचा दौरा केला. निवडणुकीत विजयी केल्याबद्दल आणि जनतेचे आभार मानण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांसमवेत त्यांनी हा गावभेट दौरा केला. निमगाव, हत्तीकणबस, चिक्केहळ्ळी, सलगर या गावांना भेटी देऊन गावातील जनतेचे खासदार प्रणिती शिंदे यांनी आभार मानले आणि ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. नागरिक, शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांना त्यांनी यावेळी सूचना केल्या. या दौऱ्यात माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे, अशफाक बळोरगी, मल्लिकार्जुन पाटील, प्रथमेश मेत्रे, शीतल मेत्रे, मायाताई जाधव, अरुण जाधव, मनोज अलगुलवार, बाबासाहेब पाटील, प्रवीण शटगार, मोहम्मद हनीफ पठाण आदींची उपस्थिती होती.